हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Squirt. स्क्वर्टचा मराठीत अर्थ चिळकांडी, उडलेली पिचकारी, मुलाच्या खेळण्यातील पिचकारी, क्षुद्र, तिरस्करणीय व्यक्ती, चिळकांडीने बाहेर टाकणे, पिचकारी मारणे किंवा पिचकारीने टाकावे तसे बाहेर येणे होत आहे. स्क्वर्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The snake can squirt poison from a distance of a meter. दुसरा वाक्य आहे, He is a little squirt. तिसरा वाक्य आहे, He squirted water on the flames. चौथा वाक्य आहे, I cut the sweet lime and juice squirted out.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.